निसर्ग आणि पर्यावरण हे दोन शब्द सध्या आपले अगदी परवलीचे शब्द झालेले आहेत. आणि आपण असं म्हणतो की मी किंवा तो मनुष्य त्याला फार निसर्गाची आवड आहे, निसर्गप्रेमी आहे किंवा पर्यावरणप्रेमी आहे. मी असं म्हणतो की नुसतं पर्यावरणाविषयीचं प्रेम हे पुरेसं नाही आहे, त्याचा अभ्यासही करण्याची आवश्यकता आहे. निसर्ग आणि पर्यावरण या दोन्हीचा अभ्यास आणि प्रेम, अभ्यास आणि प्रेम हे दोन्ही जर एकत्र आलं तर निश्चितपणे निसर्गाचं संवर्धन आणि पर्यावरणाचंही संवर्धन चांगल्या रीतीने होऊ शकेल असं मला वाटतं. निसर्ग आणि पर्यावरण हे ह्या विषयाचा अभ्यास शाळेमध्ये हल्ली सुरू झालेला आहे. ती खूप छान गोष्ट आहे. मला असं वाटतं की केंद्र शासन, भारताचं केंद्र शासन आणि अत्युच्च न्यायालय यांच्या सांगण्यावरून भारतभर हे पर्यावरणाचा अभ्यास शाळांमध्ये सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये अभ्यास विषयक पुस्तकं तयार झालेली आहेत आणि तो अभ्यास शाळांमध्ये सुरू झालेला आहे. तो शिकवण्यासाठी जे शिक्षक आहेत त्यांचं खूप चांगल्या प्रकारे प्रशिक्षण होणं आवश्यक होतं. ते तसं झालेलं नाही. त्यामुळे बरेचसे शिक्षण हा विषय शिकवायला त्यांनाच त्या विषयाची तेवढी जाणीव किंवा जाण आहे असं वाटत नाही आणि ते करणं खरं म्हणजे अतिशय आवश्यक अशी गोष्ट आहे. आता निसर्गाचं संरक्षण का करायला पाहिजे, पर्यावरणाचं महत्त्व काय, खूप मोठा हा विषय आहे. पण थोडक्यात सांगायचं झालं तर आपण सर्वजण निसर्गाचेच भाग आहोत. विशेषतः आपल्या भारतीय संस्कृतीनुसार मानव प्राणी आहे, मानव प्राणी असे उल्लेख केलेले आहेत. पाश्चात्य राष्ट्रामध्ये मानवाला प्राणी समजत नाहीत. पाश्चात्य राष्ट्रामध्ये माणूस हे परमेश्वराचं लाडकं अपत्य आहे आणि माणसासाठी बाकीचे प्राणी आणि वनस्पती परमेश्वराने निर्माण केलेले आहेत असं बायबलमध्ये सांगितलेलं आहे. बायबलमध्ये असं सांगितलेलं आहे की माणसाला भूक लागली तेव्हा परमेश्वराने आकाशामध्ये पक्षी, पाण्यामध्ये मासे आणि जलचर प्राणी आणि जमिनीवर फिरणारे चार पायाचे प्राणी हे निर्माण केले. म्हणजे हे सगळे प्राणी माणसाला खाण्यासाठी परमेश्वरांनी निर्माण केलेले आहेत.
आणि ह्याचमुळे पाश्चात्य राष्ट्राची जी नीती आहे, निसर्ग नीती आहे, विकास नीती आहे, ती सगळी याच्यावर आधारलेली असल्यामुळे अतिशय पर्यावरणाचं नुकसान, जगभरात पर्यावरणाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्याला ते कारणीभूत आहे. उदाहरणार्थ जर्मनीमधले काही संशोधक मध्यंतरी 1991मध्ये पुण्यामध्ये निसर्ग आणि जंगल याविषयी एक आंतरराष्ट्रीय परिषद झाली. त्यासाठी जर्मनीमधनं 15-17 त्या विषयाचे तज्ज्ञ आलेले होते. त्यांना आम्ही हा प्रश्न विचारला की जर्मनीमध्ये आज जंगल किती आहे? कारण आम्ही शाळेत शिकलो, प्राचीन काळच त्याला म्हणता येईल आजच्या दृष्टीने, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मी शाळेत शिकलो, आम्हाला युरोपचा भूगोल शिकायला होता आणि त्यामुळे असं जर्मनी आणि जंगल, आमच्या सरांनी असं सांगितलं होतं, ज ज लक्षात ठेवायचं, जर्मनी म्हणजे जंगल. जर्मनीमध्ये 40% भूभागापेक्षा जास्त अतिशय चांगलं जंगल आहे. आम्ही त्यावेळचे विद्यार्थी कधीही विसरणार नाही 3 ज, जर्मनी, जंगल आणि जोगळेकर सर, हे कधी आम्ही विसरणार नाही. हा संदर्भ मी त्या शास्त्रज्ञांना जर्मनीतनं आलेला त्यांना दिला, हा पूर्वीचा माझा संदर्भ. आणि आज जर्मनीमध्ये जंगल किती आहे तर कुणी चटकन उत्तर देईनात आणि खूप ते नर्वस झाले या प्रश्नावर. आणि मग शेवटी एकाने सांगितलं, sorry to tell you sir, there is no forest in Germany today. No forest means there is 0% forest in Germany today. Then what about that black forest? जर्मनीमधलं black forest फार प्रसिद्ध आहे जगभर, ते सगळं प्लांटेशन आहे. तर फॉरेस्ट आणि प्लांटेशन ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि झाडं लावल्यामुळे जंगल तयार होऊ शकत नाही. ज्याला जंगल म्हणतात, तुम्ही वनशेती करता, तुम्ही झाडं लावता, झाडं लावणं खूप आवश्यक आहे, वृक्ष लागवड. पण अशी जर कल्पना असेल की वृक्ष लागवड करून आपण नैसर्गिक जंगलासारखं जंगल तयार करू शकतो, ते मात्र शक्य नाही. ते जंगल हजारो वर्षाच्या पर्यावरणाच्या याच्यामधनं निर्माण झालेलं आहे आणि निरनिराळे निरनिराळे वनस्पती, निरनिराळे प्राणी यांचे एकमेकाशी संबंध, एकमेकांचा एकमेकाशी परिणाम होत होत ते जंगल हजारो वर्षामध्ये निर्माण झालेलं असतं. ते तुम्हाला एका वर्षात तोडून टाकता येतं, पण निर्माण मात्र 1000 वर्ष प्रयत्न केला तरी तसं जंगल पुन्हा निर्माण होणार नाही. तर इतकं मूळच्या जंगलांचं महत्त्व इतकं आहे. मग लोक आज म्हणतात झाडं लावा, झाडं लावा, वृक्ष लागवड करा, ते चुकीचं आहे का? अजिबात नाही.
वृक्ष लागवड तर अवश्य करायला पाहिजे. आणि वृक्ष लागवड कशाकरता करायला पाहिजे की त्यामुळे मूळचं जंगल तुटलं जाणार नाही. तुम्ही वृक्ष लागवड करा, ते तोडा, त्यातले ते वृक्ष तुमच्या जे फायद्याचे असतील, उदाहरणार्थ सागाच्या वृक्षाची लागवड केली तर तुम्ही लागवड केलेले साग मग तोडायला हरकत नाही तुमच्या कामासाठी, पुन्हा लावा, पुन्हा तोडा आणि ते वापरा. मूळच्या जंगलाला हात लावू नका, हे सांगणं अतिशय महत्त्वाचं आहे. इतकं हे मूळचं जंगल महत्त्वाचं असतं. मूळच्या जंगलामध्ये जेवढा ऑक्सिजन तयार होऊ शकतो तेवढा झाडं लावून तयार होऊ शकत नाही. हे त्यातलं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे खूप मोठी जंगलं जी जगात एकंदर आहेत, दक्षिण अमेरिकेमध्ये आहे, नंतर इकडे विषुववृत्तीय बेटं जी आहेत ऑस्ट्रेलियाच्या उत्तर भागामध्ये, त्याच्यामध्ये मूळची जंगलं आहेत. भारतात काही ठिकाणी मूळची जंगलं आत्तापर्यंत होती, अजून थोडी हिमालयाच्या भागामध्ये शिल्लक आहेत. अशा ही जंगलं म्हणजे पृथ्वीची फुफ्फुस आहे. त्याच्यामध्ये जेवढा ऑक्सिजन तयार होतो तेवढा तुमच्या शेतीमध्ये किंवा तुम्ही लागवड केलेल्या झाडांमध्ये तेवढा असू शकत नाही, त्यापेक्षा कमी निर्माण होतो. आणि माणसाच्या हस्तक्षेपामुळे, माणसाच्या जंगलतोडीमुळे अतिशय वाईट परिस्थिती एकंदर ह्या पृथ्वीतलावर निर्माण झालेली आहे. मी तर त्याला असं म्हणतो की पर्यावरणीय आणीबाणी निर्माण झालेली आहे. आज हवामान बदल जो झालेला आहे, जागतिक हवामान बदल आणि तापमान वाढ, जागतिक तापमान वाढ, ह्याचं गांभीर्य कोणाच्याच लक्षात पूर्णपणे आलेलं मला तर दिसत नाही. याविषयी बोलताना मला असं म्हणावंसं वाटतं की आपण म्हणजे माझे एक मित्र आहेत, ते कोल्हापूरचे डॉक्टर आठले म्हणून, त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकात त्यांनी असं म्हटलेलं आहे की मनुष्यजात सामूहिक आत्महत्येकडे मनुष्य जातीची वाटचाल सुरू झालेली आहे. मनुष्य जातीची सामूहिक आत्महत्येकडे वाटचाल सुरू झालेली आहे की पर्यावरणाची जाणीव जेवढी व्हायला पाहिजे, जागतिक हवामान बदल हा इतका गंभीर गंभीर विषय आहे की ह्यामुळे सगळी मानवजात नष्ट होण्याची शक्यता आहे. आणि ही जाणीव ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात जगातले कुठल्याही सरकारांना, कुठल्याही देशांना, कुठल्याही नागरिकांना, कुठल्याही शास्त्रज्ञांना तेवढ्या प्रमाणात झालेली आहे असं मला वाटत नाही. आणीबाणी आहे. इतका गांभीर्याने आणखीन तुम्हाला काय म्हणतात तसा युद्ध पातळीवर विचार करून ह्याविषयी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन जर काही केलं तर त्याला तुम्हाला मनुष्यजात आणि एकंदर ह्या पृथ्वीवरची जीवसृष्टी वाचवता येईल. निसर्गामध्ये वनस्पती असतात, प्राणी असतात आणि सूक्ष्मजीव असतात.
हे तिन्ही घटक महत्त्वाचे आहेत. सूक्ष्मजीव म्हणजे बॅक्टेरिया, त्याला जीवाणू म्हणतात, किंवा व्हायरसेस ज्याला विषाणू म्हणतात, हे आपले शत्रू आहेत. असंच लोकांचा समज आहे की ह्याच्यामुळे आपल्याला रोग होतात. तर काही जीवाणू आणि काही विषाणूमुळे रोग होतात, पण त्याच्यापेक्षाही जास्त आणि जीवाणू आणि विषाणू हे आपल्याला अत्यावश्यक आहेत. सगळे जीवाणू विषाणू जर पृथ्वीवरचे नष्ट झाले तर मनुष्यजात नष्ट होईल, इतके ते महत्त्वाचे आहेत. त्यांचं महत्त्व काय आहे की पृथ्वीवर तीन प्रकारचे सजीव आहेत. एक म्हणजे वनस्पती, ज्या अन्न निर्मिती करतात. आपण म्हणतो की वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. त्या प्रक्रियेला म्हणतात प्रकाश संश्लेषण, फोटोसिंथेसिस. ही किमया फक्त वनस्पतींनाच साध्य झालेली आहे. आपल्याला आपलं अन्न तयार करता येत नाही. स्वयंपाकघरात आपण अन्न तयार करत नाही. वनस्पतीने अन्न तयार केलेलं आपण फक्त शिजवतो. वनस्पतीने केलेलं तसंच खायला सुद्धा आपल्याला ते जमत नाही, ते शिजवून खावं लागतं. पण वनस्पती कार्बन डायऑक्साईड आणि पाणी याच्यापासून ग्लुकोजची साखर तयार करते प्रत्येक वनस्पती, जे माणसाला कुठल्याही प्रयोगशाळेत अजून जमलेलं नाही. आणि ह्या विषयाचा अभ्यास करणारे शास्त्रज्ञ जे आहेत की ही प्रक्रिया कशी चालते. वनस्पतींमध्ये क्लोरोफिल नावाचे जे हरितद्रव्य आहे, ज्यामुळे वनस्पती हिरव्या दिसतात, त्या क्लोरोफिल हे किमयागार आहे. त्या क्लोरोफिलला हे शक्य आहे की सूर्याची ऊर्जा जी आहे ती भौतिक ऊर्जा आहे, फिजिकल एनर्जी ज्याला म्हणतात, त्याचं रूपांतर रासायनिक ऊर्जेत करण्याचं कार्य हे क्लोरोफिल करतं. आणि त्याची ऊर्जा रासायनिक ऊर्जेमध्ये त्याचं रूपांतर झालं म्हणजे मग पाणी आणि कार्बन डायऑक्साईड हे एकत्र करून वनस्पती ग्लुकोजची साखर तयार करतात. प्रत्येक वनस्पती ग्लुकोज तयार करते प्रत्येक वेळी जेव्हा सूर्यप्रकाश त्याला मिळतोय, पाणी मिळतंय आणि कार्बन डायऑक्साईड हवेत आहे, जमिनीतलं पाणी शोषून घेतात. आणि गवत, रस्त्याकडेचं गवत सुद्धा फोटोसिंथेसिस करत असतं. आणि त्याच वेळी जेव्हा ते पाणी आणखीन कार्बन डायऑक्साईडपासून ग्लुकोजची साखर तयार करतं, त्याच वेळी त्याचा बाय प्रॉडक्ट म्हणून टाकून देण्याचा पदार्थ म्हणून ऑक्सिजन तयार होतो. तो ऑक्सिजन बाहेर सोडतात. एकाच वेळी तुम्हाला ते अन्नही देतात आणि ऑक्सिजनही देतात. ह्या दोन्ही गोष्टी वनस्पती हे किमयागार आहे. दुसरे प्राणी, एक म्हणजे सगळे वनस्पती, या सगळ्या वनस्पती हे कार्य करत असतात.
जेवढी वनस्पतींची संख्या जास्त असेल तेवढा तुम्हाला जास्त भरपूर ऑक्सिजन मिळेल, प्राणवायू मिळेल. त्याला प्राणवायूच म्हटलेलं आहे की प्राण राखण्यासाठी त्याची आवश्यकता आहे. प्राणवायूची कशाकरता आवश्यकता आहे? शरीरामध्ये प्रत्येक पेशी सतत श्वसन करत असते. आपल्याला वाटतं श्वसन म्हणजे आपण नाकाने फक्त हवा घेतो बाहेर सोडतो, ते श्वसन नाही आहे. त्याला म्हणतात श्वासोश्वास. श्वास घेणं आणि उश्वास बाहेर सोडणं. कशाकरता? प्रत्येक पेशीला ऑक्सिजन पुरवायचा असतो, तेवढ्याकरता फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन घेऊन तो रक्तात मिसळला जातो, रक्तामार्फत प्रत्येक पेशीला पुरवला जातो. प्रत्येक पेशी त्या प्राणवायूचा उपयोग करून ग्लुकोजच्या साखरेचं रूपांतर ऊर्जेमध्ये करतं, ऊर्जा निर्माण करतं आणि कार्बन डायऑक्साईड आणि पाणी तयार करतं. प्रत्येक पेशी सतत हे कार्य करत असतात. त्या प्रत्येक पेशीला सतत प्राणवायू लागत असतो आणि तो रक्तामार्फत पुरवण्याची व्यवस्था आपल्या शरीरामध्ये केलेली आहे. हे किती मोठं काम आहे. हे सगळे प्राणी वनस्पतीने तयार केलेलं अन्न वापरतात. ग्लुकोजच्या साखरेपासून साधी साखर निर्माण होते. ऊस काय करतो? ग्लुकोजच्या साखरेचं रूपांतर आपल्या साखरेमध्ये करतो. ज्याला आपण शुगर केन म्हणतो, म्हणजे ऊस म्हणतो. ऊसाची साखर किंवा गूळ तयार करतो. भाताचं झाड काय करतं? भाताचं पीक काय करतं? ग्लुकोज तयार करतं. त्याचे पानं ग्लुकोज तयार करतात, त्याचं रूपांतर स्टार्चमध्ये करतं, अस्पिष्टमय पदार्थ, आणि दाण्यात साठवतं. ते आपल्याला खायला उपयोगी पडतं. गव्हाचं शेत, गव्हाचं झाड सुद्धा तेच करतं. प्रत्येक झाड आधी ग्लुकोज तयार करतं, मग त्याचं रूपांतर निरनिराळ्या पदार्थामध्ये करतं. मग सूक्ष्मजीवांचं काय महत्त्व आहे? एक आहेत म्हणजे ते वनस्पती अन्न आणि ऑक्सिजन तयार करणाऱ्या, प्राणी अन्न ऑक्सिजन वापरणारे, आणि पुन्हा त्याचं रूपांतर कार्बन डायऑक्साईडमध्ये आपण करतो. आपण उश्वासामध्ये कार्बन डायऑक्साईड पुन्हा बाहेर टाकतो, तो वनस्पती घेऊन पुन्हा त्याचं अन्न तयार करतात. हे चक्र असं सुरू होतं. मग सूक्ष्मजीवांचा उपयोग काय? सूक्ष्मजीव मृत वनस्पती आणि प्राणी यांचं रूपांतर पुन्हा खतामध्ये तयार करतात, पुन्हा वनस्पतींना शोषून घेण्याकरता तयार करतात. त्यांची अतिशय आवश्यकता आहे. ते जमिनीमध्ये सूक्ष्मजीव जर नसतील, रासायनिक खतं घातल्यामुळे काय होतं, सूक्ष्मजीवांचा नाश होऊ शकतो. म्हणून ती खतं चुकीची आहेत आणि सेंद्रिय खतच वापरली पाहिजे. याचं कारण ते आहे, ते पाश्चात्य राष्ट्रामध्ये लोकांना आत्ता जाणीव व्हायला लागली आहे. पाश्चात्य राष्ट्रामध्ये वनस्पतींना सजीव मानत नसत. आपले शास्त्रज्ञ, भारतीय शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस हे 19व्या शतकाच्या सुरुवातीला म्हणजे 1809 1810च्या सुमाराला युरोपमध्ये गेले होते. लंडनमध्ये त्यांचं व्याख्यान झालं, रॉयल सोसायटीमध्ये व्याख्यान झालं. तेव्हा त्यांनी सांगितलं, त्यांनी बरोबर काही वनस्पती नेल्या होत्या. त्यांनी सांगितलं वनस्पतींची वाढ होते, वनस्पती जन्माला येतात, वनस्पती मरता येतात, पण ते मरतात सुद्धा. वनस्पती निर्माण होतात, त्यांची वाढ होते, त्यांचं पुनरुत्पादन होतं आणि ते मरतात. म्हणजे ते सजीव आहेत. एवढी साधी गोष्ट कशी कळत नाही त्यांना? एवढी साधी गोष्ट प्रथम जगदीशचंद्र बोसांनी पाश्चात्य राष्ट्रातल्या संशोधकांना सांगितली, तेव्हा हळूहळू त्यांच्या ती ध्यानात यायला लागली. पण तोपर्यंत वनस्पतींना सजीव मानत नसत. तर हे तिन्ही घटक महत्त्वाचे आहेत आणि तिन्ही घटक जास्तीत जास्त व्यवस्थित कसे राहतील असा प्रयत्न करणं म्हणजे पर्यावरणासाठी काहीतरी काम करणं, म्हणजे निसर्ग संवर्धन करणं असं आहे. त्याच्याकरता मग काय काय करावं लागेल, अनेक गोष्टी कराव्या लागतील, त्या कशा आपल्याला करता येतील. जागतिक तापमान वाढ होऊ नये, हवामान बदल मोठ्या प्रमाणावर होत चालले ते होऊ नयेत, याच्याकरता प्रत्येकाला काही करता येण्याजोगं आहे का? शासनाने काय करावं? आंतरराष्ट्रीय समित्या होतात. पॅरिसला 2 वर्षापूर्वी जगातल्या 125 देशातले पर्यावरण तज्ज्ञ जमले होते आणि त्यांनी खूप पर्यावरणाविषयी अभ्यास आणखी करून विचार विनिमय करून असं ठरवलं की आपण 25 वर्षापूर्वीची जी पातळी होती कार्बन डायऑक्साईडची हवेतली, आता कार्बन डायऑक्साईड हवेतला वाढलेला आहे, 25 वर्षाची पूर्वीची पातळी पुन्हा पुन्हा परत आणायची. त्यासाठी काय करावं लागेल? खूप वृक्ष लागवड करावी लागेल. त्यासाठी काय करावं लागेल की माणसांची संख्या जी वाढते, प्राण्यांची संख्या वाढते, ती मर्यादित ठेवावी लागेल. कुटुंब नियोजन करावं लागेल. भारतामध्ये 30 कोटी जनावर आहेत, गुरं आहेत, गाई म्हशी. त्यांच्या शरीरातने प्रचंड प्रमाणात कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो आणि प्रचंड प्रमाणात मेथेन वायू बाहेर पडतो. तोही पर्यावरणाला, पर्यावरण जागतिक तापमान वाढायला अतिशय हानिकारक असा तो वायूसुद्धा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला काय करता येणं जोगं आहे माणसाला, असं मी सांगतो. प्रत्येकाने याच्यामध्ये सहभाग आपल्याला प्रत्येकाला देता येईल आणि तो कसा देता येईल? साधी गोष्ट मी सांगतो की रोज आंघोळ न करता एक दिवसाआड आंघोळ करणे, कितीतरी पाणी वाचेल. ते पाणी तापवताना किती वीज वापरतात तुम्ही, ती किती जेवढी वीज वापरतात तेवढ्या दगडी कोळसा तिकडे जाळला जातोय, तेवढं कार्बन डायऑक्साईड तिकडे निर्माण होतोय. वीज म्हणजे क्लीन एनर्जी म्हणतात, त्याच्यापासून काही वीज ट्यूब लावली की काही कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत नाही, दिवा लावल्यावर पडत नाही, गिझर लावला पाणी तापवायला कार्बन डायऑक्साईड नाही बाहेर पडत आहे. आणि तिकडे पडतोय, तिथे वीज तयार होते आणि ती वीज इथे आणायला 40% वीज आहे पुन्हा नाश होतोय मध्ये.
म्हणजे विदर्भामध्ये वीज उत्पन्न करणारे कारखाने आहेत, तिथे दगडी कोळसा आहे म्हणून तिथे वीज उत्पन्न होते आणि ती मोठ्या तारांमधनं पुण्यात आणली जाते. कोयनानगरला वीज उत्पन्न होते, ती मुंबईला पुरवली जाते. जिथे जिथे वीज उत्पन्न होते तिथे तिथे कार्बन डायऑक्साईड तयार होत आहे ना, ही थर्मल एनर्जी. फक्त पाण्यापासून जी एनर्जी पाण्याच्या प्रवाहापासून निर्माण होते तिथे कार्बन डायऑक्साईड तयार होते, ती अत्यंत मर्यादित आहे. एकूण वीज निर्मितीच्या 20% सुद्धा ती नाही आहे. 78-80% विद्युत निर्मिती ही कार्बन डायऑक्साईड निर्मिती दगडी कोळसा जाळूनच तयार होते. म्हणून प्रत्येकाने पाणी वाचवलं. माझा जवळचा मित्र 2 वर्षापूर्वीच तो गेला, डॉक्टर अनिल अवचट, नाव तुम्ही ऐकलं असेल. त्याचं एक वाक्य आहे माझ्या पुस्तकात मी लिहिलेलं आहे की भारतातल्या निम्म्या लोकांनी वर्षातले निम्मे महिने जर गार पाण्याने आंघोळ केली तर कितीतरी वीज वाचेल, कितीतरी कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकणं कमी होईल. 6 महिनेच का, की उन्हाळ्यातले 6 महिने गार पाण्याने आंघोळ करायला काही हरकत नाही, हिवाळ्यामध्ये करू नका तुम्ही. 50% लोक का, की काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही स्त्रिया आहेत, काही लहान मुलं आहेत, बाळं आहेत, यांना गरम पाणी वर्षभर द्या तुम्ही, काही हरकत नाही. 50% लोकांनी 6 महिने फक्त गार पाण्याने आंघोळ करणे, इतकी साधी गोष्ट आहे. ही जर तुम्ही पाळली तर जागतिक तापमान वाढ रोखण्यासाठी मदत होऊ शकेल. असं प्रत्येकाने प्रत्येक ऊर्जा कमीत कमी वापरणं, पाणी कमीत कमी वापरणं, सगळी संसाधनं कमीत कमी वापरणं आणि कुटुंब नियोजन करणं, ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पर्यावरण संरक्षण संवर्धन जर करायचं असेल तर या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. माझ्या मते शाळेमध्ये 2 विषय सर्वात जास्त महत्त्वाचे असावेत. एक म्हणजे पर्यावरणशास्त्र आणि दुसरं नागरिकशास्त्र. अशा अनेक गोष्टी सहजपणे सांगता येतील की बऱ्याच जणांचा समज असा असतो की वनस्पतींना सुंदर सुंदर फुलं येतात, कित्येक फुलांना छान वास असतो, दिसायला त्यांचा आकारही छान असतो, वासही छान असतो, रंग खूप छान असतात. काही काही 2 रंगी 3 रंगी एकत्र असलेली फुलं पाहायला मिळतात. ही सगळी फुलं एकतर देवाला वाहण्यासाठी किंवा माणसाला समाधान होण्यासाठी, माणसाला नेत्रसुख मिळण्यासाठी किंवा सुवासिक फुलांमुळे माणसाला आनंद होण्यासाठी निर्माण झालेली आहेत. निसर्गाने ही फुलं निर्माण झालेली आहेत. सपुष्प वनस्पती, सगळ्या वनस्पतींना फुलं येत नाहीत. आपल्याला माहिती आहे नेचे नावाच्या वनस्पती आहेत, त्याला इंग्रजीमध्ये फर्न्स असं म्हणतात.
हिमालयामध्ये सूचीपर्णी वृक्ष आहेत. सूचीपर्णी वृक्षांना फुलं येत नाहीत. अशा काही वृक्षांना फुलं येत नाहीत. सपुष्प वनस्पतींना जी फुलं येतात ती फुलं म्हणजे वनस्पतींचे पुनरुत्पादनाचे अवयव आहेत आणि फुलांपासून नंतर फळ तयार होणार आहे आणि फळामध्ये बिया निर्माण होणार आहेत आणि बियांपासून नवीन झाडं रोपं तयार होणार आहेत. ह्या प्रक्रियेसाठी ती फुलं निर्माण झालेली आहेत. खरं म्हणजे फुलं निर्माण होण्याचं कारण नाही. फुलामधला जो वाहक आहे स्त्री केसर आणि पुकेसर, या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पुकेसरामध्ये परागकण तयार होतात, त्याच्यामध्ये नर पेशी असतात आणि स्त्री केसरामध्ये स्त्री पेशी असतात. या दोन्हीचं मिलन घडून यायला लागतं. ते मिलन घडून आल्याशिवाय बिया तयार होत नाही आणि फळं तयार होत नाही. तेवढ्याकरता आकर्षक फुल का केलेलं आहे मग? स्त्री केसर आणि पुकेसर काही आकर्षक नाही आहेत, पण ते मिलन होणार कसं? वनस्पतींना हालचाल करता येत नाही. कोणीतरी ते परागकण स्त्री केसरवर टाकले पाहिजे. आता कोण कोण टाकणार, कसे टाकणार? तर वनस्पती, सपुष्प वनस्पतींची उत्क्रांती, बऱ्याच जणांचा समज असा आहे बरं का, उत्क्रांती फक्त प्राण्यांची झाली, आधी अमिबा तयार झाला आहे, उत्क्रांती होत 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 शेवटी मनुष्य तयार झाला आहे. वनस्पतींची पण उत्क्रांती झाली आहे. आधी वनस्पती एकपेशीय वनस्पती पाण्यात पोहणाऱ्या होत्या, वनस्पतीमध्ये हालचाल होती आणि त्याच्यापासून एकपेशीय वनस्पतीपासून पाण्यात वाढणाऱ्या एकपेशीय वनस्पतीपासून उत्क्रांती होत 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 आंब्याचं झाड आणि पिंपळाचं झाड आणि वडाचं झाड हे निर्माण झालेलं आहे. तर सपुष्प वनस्पती जेव्हा निर्माण झाल्या तेव्हा स्त्री केसर आणि पुकेसर हे काही आकर्षक नाही आहेत. मग कीटकांना आकर्षित करून घेण्यासाठी त्या फुलांना रंग आहे, फुलांचा आकार आहे, फुलांना सुवास आहे. काही फुलांना चांगला वास नाही, घाण वास असणारे सुद्धा फुलं आहेत बरं का, तुम्हाला एखादं माहीत नसेल. आणि त्याच्याकडे आकर्षित होणारे कीटक आहेत, त्यांना तोच वास आवडतो. जंगलामध्ये एक वृक्ष आहे पण नावाचा, सह्याद्रीच्या जंगलामध्ये पण किंवा पुनई त्याला म्हणतात, ते वृक्ष आहे, त्याच्या फुलांना घाण वास आहे आणि त्याच्याकडे सुद्धा आकर्षित होणारी काही कीटक आहेत. तर हे फुलांची निर्मिती एवढ्यासाठी झालेली आहे की कीटक आकर्षित व्हावेत. ते कीटक नुसते रंगाने आकर्षित होणार नाही आहेत, वरलिया रंगा भुलणारे नाही आहेत, त्यांना तिथे काहीतरी खायला मिळालं पाहिजे म्हणून तिथे पुष्परस ठेवलेला आहे. आणि या जाहिराती आहेत, झेंडे आहेत, फुलं म्हणजे फुलांचे रंग म्हणजे इथे या, इकडे या, तुम्हाला इथे खायला मिळेल, तुम्हाला इथे प्यायला मिळेल, असं सांगण्यासाठी ती फुलं सगळी रंगीबेरंगी वगैरे झालेली आहेत. आणि ठराविक प्रकारचे कीटक त्याच्यावरती गेले. त्या कीटकांची शरीररचना अशी आहे, त्यांच्या केसांना, त्यांच्या पायावरती केस असतात, त्यांच्या पोटावरती परागकण चिकटतात आणि त्या फुलावरून दुसऱ्या फुलावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या फुलाच्या स्त्री केसरावर ते पुकेसर पुंकेसरामध्ये असलेले परागकण पडतात आणि त्यांचं मिलन झाल्यावरच बी तयार होऊ शकते आणि बियांची तयारी झाल्यानंतर ते फळामध्ये बिया संरक्षित असतात. तर ह्या अशा गोष्टी सगळ्या नीटपणे शिक्षकांना समजल्या पाहिजेत आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांना समजून ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. गौतम बुद्धाचं एक वाक्य, गौतम बुद्धाकडे एक विद्यार्थी गेले आणि त्यांनी सांगितलं की गौतम बुद्धाची परवानगी मागायला गेले की आता हे उत्तरीय वस्त्र आहे, हे माझं खूप जुनं झालेलं आहे आणि ते नवीन घ्यायला मला परवानगी मिळावी. ते म्हणाले, मग जुन्या ह्याचं काय करणार मी, तर तुम्ही काय करणार? म्हटलं जुन्या याचा उपयोग मी हात पुसायला वगैरे मी त्याचा उपयोग करणार, हातपाय पुसायला उपयोग करणार. मग हातपाय पुसायला उपयोग केल्यानंतर पुढे काय करणार? मग जमीन पुसायला मी त्याचा उपयोग करणार. प्रत्येक त्या वस्त्राचा उपयोग शेवटपर्यंत कसा करशील तू हे आधी मला सांग, मग नवीन वस्त्र विकत घे. निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ ही स्वयंसेवी संस्था म्हणजे NGO आयोजित आज जे 8वं राज्यस्तरीय पर्यावरण संमेलन 2024 आपण देवाच्या आळंदी या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मला सर्वांना सर्व संबंधितांना धन्यवाद द्यायचे. अतिशय चांगला उपक्रम आहे, त्यासाठी आपण सर्वजण जे इथे जमलेला आहात त्या सर्वांना मी धन्यवाद देतो, सर्वांना शुभेच्छा देतो. त्यासाठी मला अध्यक्ष म्हणून माझी निवड केली आणि मला बोलायची संधी दिली. मी प्रत्यक्ष येऊ शकलो नाही, आपल्यासमोर येऊ शकलो नाही, त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण मला इथे बोलवलं त्याबद्दल आपले सर्वांचे संयोजकांचे मी मनापासून आभार मानतो.